Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal येथे जन आंदोलन रेल्वे अतिक्रमण धारकांच्या वतीने तीन मागण्यांना धरून आज दिनांक 21 जानेवारी रोजी भुसावळ प्रांत कार्यालयासमोर लक्षणीय उपोषण करण्यात आले. दिनांक 17 जानेवारी रोजी जगन सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषदेचे आयोजन करून 4 दिवसांच्या विविध प्रकारच्या आंदोलनाची मांडणी या ठिकाणी करून पहिल्या टप्प्यातील निवेदन या दिवशी देण्यात आले होते. परंतु प्रशासन आंदोलकांना दुजोरा देत नसल्याने आज दुसऱ्या टप्प्याचे लक्षणीय आंदोलन भुसावळ प्रांत कार्यालयासमोर जगन सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. रेल्वे प्रशासनाने अतिक्रमण काढल्यानंतर हजारो तरुण बेरोजगार झाले असून त्यांचा संसार देखील उद्ध्वस्त झालेला आहे. त्यात त्यांचे भले मोठे नुकसान झाल्याने त्यांना 5 लाख रुपयांची मदत व पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी अशा विविध मागण्यांचे निवेदन पुन्हा आज भुसावळ प्रांत कार्यालयात देण्यात आले. यावेळी 48 तासांची मुदत प्रशासनाला या जन आंदोलन मोर्चाच्या वतीने देण्यात आलेली असून जर सरकारला अजूनही जाग आली नसेल तर या आंदोलनाला तीव्र करण्याचा इशारा आणि पुढील आंदोलनाला सामोरे जाण्याचा इशारा जगन सोनवणे यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून दिलेला आहे.
तुमच्या या उपोषणाचा चौथ्या भागाचा दुसरा भाग आज संपन्न होऊन राहिलेला आहे. आज जर पुन्हा ठिकाणी मागण्या पूर्ण झाल्या तर पुढचं पाऊल वाट काय असेल?
आमचं जे आहे आज एक दिवसीय 21 तारखेला आमचं हे लक्षवेधी उपोषण आहे की आमच्या मागण्यांकडे शासन प्रशासनाला लक्ष त्यांचं वेधण्यासाठी आज हे एक दिवसीय उपोषण करण्यात आलेलं आहे प्रांत कार्यालयाजवळ भुसावळला. त्याच्यानंतर 23 तारखेला आमचं 48 तासाची आम्ही यांना मुदत देणार आहोत. 48 तासामध्ये जर यांनी आमच्या प्रश्नाकडे लक्ष सिरियसली दिलं नाही तर आम्ही जे आहे तर आम्ही 23 तारखेपासून या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहे. त्याच्यानंतर 26 तारखेपासून आम्ही या ठिकाणी जे आहे रेल रोको आंदोलन भुसावळमध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये करणार आहोत. त्यानंतर आमचा लॉंग मार्च भुसावळ ते जळगावपर्यंत आहे आणि 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी भुसावळ शहर बंद असं तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. करो या मरो हे निर्धार आंदोलन आहे आणि म्हणून आता आजपासून ही लढाई सुरू झालेली आहे.
या उपोषणाच्या वेळेस अनेक पक्ष आणि संघटनांनी आपला पाठिंबा दर्शवलेला दिसून आला. निवेदन दिल्यानंतर प्रांत कार्यालयाबाहेर विविध प्रकारची नारेबाजी देखील करण्यात आली. रेल्वे अतिक्रमणातील बेघरवासियांनी चांगलेच या ठिकाणी रणशिंग फुंकले असून आता येत्या 23 जानेवारीला करो या मरो असा नारा देत आमरण उपोषणाचा पवित्र वसा ते उचलणार आहेत. यावेळी रेल्वे बेघर व बेरोजगार झालेल्या परिसरातील असंख्य नागरिकांनी आपल्या कुटुंबियांसह पुढील आंदोलनात सहभागी व्हावे व भुसावळ शहरातील व्यावसायिकांनी या गरीब जनतेच्या हाकेला उतरून सहकार्य करावे असे सुद्धा जगन सोनवणे यांनी आपल्या प्रतिक्रियेत म्हटले आहे.
व्यावसायिकांना काय आवाहन करू इच्छितो आपण?
भुसावळ शहरातील सर्व व्यापारी बंधूंना माझी हात जोडून विनंती आहे की 26 तारखेला जे भुसावळ शहर बंदचं आयोजन केलेलं आहे त्याच्यामध्ये सर्व व्यापारी बंधूंनी या संपूर्ण भुसावळ शहर बंदमध्ये सहभागी व्हायचं आहे आणि 23 तारखेला भुसावळ शहरातील सर्व झोपडपट्टीतील आया बहिणींनी या रजिस्टरवरती सही करून 7-12 उतार्यासाठी या 23 तारखेच्या आमरण उपोषणामध्ये झोपडी आणि टपरीधारकांनी प्रचंड संख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.